डोंगराळी घटनेच्या निषेधार्थ आज मालेगावमध्ये जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला होता. हा मोर्चा सकाळी निघाल्यानंतर शांततेमध्ये मोर्चा हा अ, अप्पर जिल्हाधिकाऱ्यापर्यंत आला. त्या ठिकाणी भाषणं झाली आणि त्यानंतर अनेक जण आपल्या घरी निघून गेलेले असताना ज- काही जे लोक होते
अहो, बाहेर जाऊन करा हो, इथं गर्दी होते, हे बाहेर जाऊन करा ना तुम्ही.
सर हो, काही लोक जे होते त्यांनी अ, कोर्टाच्या आवारामध्ये घुसून प्रयत्न केला आणि त्या ठिकाणी मोठ्या पद्धतीने आपण बघू शकतो की लोकांचा जो रोष आहे तो आपल्याला बघायला मिळतोय. पोलिसांची जादा कुमक जी आहे ती आता या ठिकाणी पोहोचलेली आहे. एकंदरीत बघायला गेलं तर हा जो रोष जो आहे तो केवळ एकाच गोष्टीसाठी आहे की आरोपीला फाशी द्यावी. डोंगराळी घटनेच्या निषेधार्थ आज मालेगावमध्ये जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला होता. हा मोर्चा सकाळी निघाल्यानंतर शांततेमध्ये मोर्चा हा अ, अप्पर जिल्हाधिकाऱ्यापर्यंत आला. त्या ठिकाणी भाषणं झाली आणि त्यानंतर अनेक जण आपल्या घरी निघून गेलेले असताना ज- काही जे लोक होते
अहो, बाहेर जाऊन करा हो, इथं गर्दी होते, हे बाहेर जाऊन करा ना तुम्ही.
सर हो, काही लोक जे होते त्यांनी अ, कोर्टाच्या आवारामध्ये घुसून प्रयत्न केला आणि त्या ठिकाणी मोठ्या पद्धतीने आपण बघू शकतो की लोकांचा जो रोष आहे तो आपल्याला बघायला मिळतोय. पोलिसांची जादा कुमक जी आहे ती आता या ठिकाणी पोहोचलेली आहे. एकंदरीत बघायला गेलं तर हा जो रोष जो आहे तो केवळ एकाच गोष्टीसाठी आहे की आरोपीला फाशी द्यावी.